कांदळवन सफारी आचरा असं आहे.
अ, सगळ्यात आधी मी माझी ओळख करून देतो. मी ओमप्रकाश आचरेकर आणि माझा सहकारी लकी आचरेकर आणि माझी बहीण सा प्राची आचरेकर. अ, आमचा इथे एक ग्रुप आहे कोकण स्पर्श नावाचा, ज्या ग्रुपमधनं आम्ही ॲडव्हेंचर टुरिझमच्या ॲक्टिव्हिटी करतोय, जसं की trekking to lighthouse, overnight beach camping, deep sea safari, dolphin safari, bird watching, traditional modern फिशिंगच्या skill आहेत, जसं की परंपरेनुसार फिशिंग कसे करायचे, आता कसे करतात, यामधला जो फरक आहे तो गेस्टना इथे आणून दाखवणे किंवा असे वेगवेगळे ॲक्टिव्हिटी, कायाकिंग चालू केलं आहे आता या, या वर्षीपासून कायाकिंग पण चालू केलं आहे. असे वेगवेगळे ॲक्टिव्हिटी आम्ही आमच्या ग्रुपमधनं करतोय. त्यापैकी एक महत्त्वाची ॲक्टिव्हिटी म्हणजे आता आपण करतोय ती मॅनग्रोव्ह सफारी. ठीक आहे, मॅनग्रोव्ह म्हणजे नक्की काय हे तुम्हाला आधी मी एक साधारण त्याचं इंट्रोडक्शन करून देतो. मॅनग्रोव्ह ह्या झाडांचं हे आजूबाजूला सगळं जंगल दिसतं आहे, ह्याला मॅनग्रोव्ह असं म्हणतात. ही अं, म्हणजे खाऱ्या पाण्यावर जगणारी झाडं, सॉल्ट वॉटरवर ज्या झाडांची वाढ होते त्याला म्हणतात मॅनग्रोव्ह. म्हणजे ह्या झाडांना शुद्ध मराठीत सांगायचं झालं तर ह्याला कच्छ वनस्पती असं म्हणतात. कच्छ वनस्पती. पण तुम्ही आमची जाहिरात किंवा आमचे बॅनर सगळीकडे बघितला तर तुम्ही कांदळवन सफारी, कांदळवन सफारी अशी आमची जाहिरात आहे. तर इथे ज्या कांदळवन सफारी किंवा कांदळवन का म्हणतात या झाडांना, तर ह्याच्या शेवग्याच्या शेंगासारख्या बिया दिसतात ना लटकलेल्या त्या झाडावर, त्या झाडाचं नाव आहे रायझोफोरा म्युक्रोनाटा आणि त्या झाडाला मराठीत म्हणतात कांदळ. आणि कांदळ नावाची प्रजाती आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे याला किंवा कोकण किनारपट्टीवर ह्या झाडाचं खूप मोठ्या प्रमाणात अं, बघायला मिळते. म्हणून इकडे याला कांदळवन म्हणून हे जंगल फेमस आहे, कांदळ नावाची वनस्पती जास्त आहे म्हणून. तुम्ही मुंबईला किनारपट्टीवर कधी गेलात किंवा मुंबईचं बघाल, हे जे बारीक पानाचं झाड दिसतंय ना वरती, ह्याचं नाव आहे औसिनियम मरीना आणि याला मराठीत म्हणतात तिवर.
हम्म.
तिकडे तिवराचं जंगल म्हणून फेमस आहे.
तिवराचे जंगल. हो.
तुम्हाला तिकडे कांदळवन म्हणताना ऐकणार नाही बघा तुम्ही, तुम्हाला तीव्र तीव्र म्हणणार, तिवराचं जंगल, तिवराचं जंगल.
बरोबर.
ॲक्च्युली आहे मॅनग्रोव्ह सगळं लक्षात आलं, पण त्याचं प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी ना जास्त क्वांटिटी आहे त्या ठिकाणी त्या झाडाला ओळखलं जातं त्या नावाने.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
ठीक आहे, तर हे सिंधुदुर्गाचं सगळ्यात मोठं मँग्रोव्ह असणारं ठिकाण आहे. मँग्रोव्ह म्हणजे एक झाड नाही, जसं सांगितलं तिवर आहे, कांदळ आहेत, काही विषारी आहेत, काही औषधी आहेत, काही काटेरी आहेत, असे वेगवेगळी झाडांची प- प्रकार इथे बघायला मिळतात. साधारण एक वीस एकवीस प्रकार वेगवेगळे मँग्रोव्हचे आहेत आणि साडेपाचशे ते सहाशे एकर एक्स मध्ये एक्सपांड झालेलं हे मँग्रोव्ह आहे. म्हणजे सगळ्यात सिंधुदुर्गाचं सगळ्यात बिगेस्ट काम असतं, तर एवढं मोठं मँग्रोव्ह कुठे पसरलेलं नाही खाडीमध्ये, आमच्या इथे एवढं मोठं आहे.
हम्म हम्म हम्म.
एक साधारण एकरमध्ये सांगायचं झालं तर साडेपाचशे एकर ते सहाशे आणि हेक्टरमध्ये सांगायचं झालं तर दोनशे वीस ते दोनशे चाळीस हेक्टरमध्ये एक्सपांड झालेले हे मँग्रोव्ह आहे.
आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे या झाडांचे उपयोग. आम्ही पर्यटकांपर्यंत काय पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, या झाडांचा ग्रामीण लोकांना या झाडांचे काय फायदे आहेत ते तर फायदे सांगतो. फायदे सांगायच्या आधी फक्त एकच की ह्या झाडांचे कंडिशन्स, याची वाढ होण्यासाठी सगळीकडे याची वाढ होत नाही. जेव्हा आम्ही गेस्टना याचे फायदे सांगतो तेव्हा गेस्ट काय सांगतो की एक झाड एक बी आम्हाला ते आम्ही आमच्या तिकडे नेऊन प्लांटेशन करतो, बट ते पॉसिबल नाही.
हम्म.
म्हणून मी काय करतो, आधी कंडिशन सांगतो. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची कंडिशन्स आहे झाडांची वाढ होण्यासाठी तर दरदर. इथे बघा तुम्ही ना, तर चिखल आहे सगळा, एक दीड फूट पाय आपल्या आतमध्ये जाईल एवढी दरदर आहे.
हम्म.
दुसरी कंडिशन खारं पाणी, तिसरी कंडिशन खारी हवा आणि चौथी कंडिशन म्हणजे जास्तीत जास्त ऊन. मिनिमम हे चार कंडिशन्स पाहिजे तर या झाडांची वाढ फास्ट होते. ठीक आहे. त्यानंतर मी तुम्हाला त्या झाडांचं महत्त्व सांगतो किंवा उपयोग सांगतो. झाडांचा सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा उपयोग, ज्यावेळी समुद्रामार्फत एखादी आपत्ती येते, जसं की सुनामी, तोक्ते वादळ आता येऊन गेलेलं, किंवा अशी बरीचशी निसर्ग वादळ, अशी बरीचशी वादळं येत असतात समुद्रातून.
हम्म.
दरवेळी नवीन वादळे आम्ही इथे ह्याचा अभ्यास अनुभवतो किंवा इथे येतात डायरेक्ट. त्यावेळी ही झाडं काय होतात, फर्स्ट डिफेन्सचं काम करतात. फर्स्ट डिफेन्स म्हणजे काय, तर संरक्षक भिंत. जसं किनारपट्टीवर सॉरी बॉर्डरवर शिपाई फर्स्ट डिफेन्सचं काम करतात, तसं किनारपट्टीवर मँग्रोव्ह तर कसं काम करतात ते तुम्हाला एक स्पष्टीकरणाने सांगतो. नॉर्मल झाडं असतात, त्याची मुळं असतात जे की जमिनीच्या खाली असतात, पण ह्याची जी मुळं बघितलात तुम्ही तर बघ टुक्षीवरून तुम्हाला आलेली मुळं दिसतात, टुक्षीवरून खाली आलेली तुम्हाला मुळं दिसतात. इकडे बघा ते तुम्हाला पानांच्या खाली सगळी मुळंच मुळं दिसतात. तर ही जी मुळं आहेत त्यांना म्हणतात पॉपरूट्स. पॉपरूट्स म्हणजे काय, तर सहारा देणारी मुळं. सहारा देणारी मुळं म्हणजे तर ज्यावेळी झाड असं वाढत जातं ना, जमिनीतून जसं झाड वरवर येत जातं त्यावेळी ती टुक्षीवरून, झाडाच्या टुक्षीवरून पानं मुळं बाहेर टाकत जातात. आणि ही मुळं करतात काय, तर जेव्हा बाहेर येतात ती अशी जमिनीत जातात आणि झाडाला असं उभं करून ठेवतात, वादळाच्या वेळी झाड तुटायची गोष्ट दूर, हे झाड बेंड सुद्धा होत नाही. लक्षात आलं ना?
हम्म.
म्हणजे असं चारी साईडनं त्यांना मुळांचा सपोर्ट असल्यामुळे ही घट्ट उभी राहतात आणि पाण्यात जेव्हा वेव येतात, फोर्स येतो पाण्याचा, त्यावेळी ही पाण्याला अडवतात किंवा वेव्सने अडवतात, वाऱ्याला अडवतात. त्याच्यामुळे पलीकडच्या धक्क्याला जो धक्का, पलीकडच्या गावाला जो धक्का बसणार आहे तो इथे अडवला जातो.
हम्म.
म्हणून याला काय म्हणतात, संरक्षक भिंत, प्रोटेक्टिव्ह वॉल म्हटलं जातं मँग्रोव्हना. हा मँग्रोव्हचा पहिला उपयोग. मँग्रोव्हचा दुसरा उपयोग ऑक्सिजन. नॉर्मल झाड ऑक्सिजन किती देतात, मॅक्झिमम सेव्हन्टी एट पर्सेंट. हे झाड नाईन्टी एट पर्सेंट ऑक्सिजन देतं. म्हणजे तुम्ही आता जो ऑक्सिजन फील करताय शंभर टक्के प्युअर आणि शुद्ध ऑक्सिजन आहे. त्याच्यामुळे आचरा गावाचं फुफ्फुस म्हणून ओळखलं जाणारं हे जंगल खूप मोठं जंगल आहे आणि इथून जास्तीत जास्त ऑक्सिजन दिलं जातं, म्हणून या आचरा गावाचं फुफ्फुस असं म्हणतात.
हम्म.
हा झाला दुसरा जात पडतं बघ जात किती. तिसरा मँग्रोव्हचा उपयोग सांगायचा झाला तर तुम्ही आता पाण्यात बघाल ना, तर पाण्यात बघा तुम्हाला काही काही काट्या काट्या दिसत आहेत. तुम्हाला असं प्लेन जमीन दिसत नाही, काय नाही होणार असे ना बारीक बारीक काट्या काट्या दिसतात बघा इथे, होडीच्या बाहेर दिसतात इथे.
हम्म. बरोबर. हम्म.
आता हे काट्या म्हणजे काय, तर हे एक प्रकारची ज्यांची मुळं आहेत त्यांना म्हणतात न्यूमॅटोफोर्स. न्यूमॅटोफोर्स म्हणजे जी मुळं न्यूटॉनच्या नियमाच्या अपोजिट डायरेक्शननी वरती येतात, ग्रॅव्हिटीच्या अगेन्स्ट. ग्रॅव्हिटी म्हणजे सगळ्यात जमिनीत जायला पाहिजे ना, तर जमिनीत न जाता जमिनीतून वरती येतात आणि जमिनीतून वरती आले काटे काटे दिसत आहेत बघा ते सगळे तुम्हाला इथे.
बरोबर. वरती येतात.
ही मुळं काम काय करतात, तर जेव्हा पावसाळ्यात माती वाहून जाते म्हणतो, पावसाच्या पाण्याच्या फोर्सने सॉईल इरोजन होतं, मातीची धूप होते, तर मातीची धूप होण्यापासून रोखण्याचं काम ही मुळं करतात. म्हणजे माती घट्ट धरून ठेवतात, कारण का जेवढी वरती आहेत ना जमिनी तुम्हाला दिसतात तेवढी इंटरनल जमिनीच्या आत एकमेकांना ती कनेक्ट आहे. ठीक आहे, हा झाला पहिला त्यांचा. दुसरा उपयोग काय, त्यांना म्हणतात ब्रिदिंग रूट्स म्हणतात. ब्रिदिंग रूट्स म्हणजे काय, तर शोषण मुळं. शोषण मुळं असं म्हणतात. शोषण मुळं का म्हणतात, तर जेव्हा आता इथे लो टाईड होईल, आता ही हाय टाईड आहे, ठीक आहे, लो टाईडच्या वेळी ते एक थेंबर पाणी नसतं, हे सगळं पाणी समुद्रात निघून जातं.
हम्म.
म्हणजे दिवसातून दोनदा भरती आणि दोनदा ओटी होती, सहा तास भरती सहा तास ओटी, पुन्हा सहा तास भरती आणि पुन्हा सहा तास ओटी, असं दिवसातून दोन वेळा होतं. त्यावेळी ओटी ज्यावेळी होतं त्यावेळी हे मुळात जमिनीत दिसतात, पूर्ण जमीन दिसते. म्हणजे आता एक तास दोन तासात इथून पाणी निघून जाईल, बघा किती दिसतंय ते मोठं मोठं. तर त्याच्यामुळे त्यावेळी ती मुळं हवेतील ऑक्सिजन आणि नायट्रोजन घेऊन झाडांना सप्लाय करत असतात, ज्यावेळी ती हवेच्या पाण्याच्या वरती येतं, म्हणजे जमीन पाणी नसतं त्यावेळी ते.
हम्म, हम्म,
ठीक आहे, अशी बरीचशी कामं ती मुळं करत असतात. खाऱ्या पाण्याचं रूपांतर गोड्या पाण्यात करून, म्हणजे तिवर नावाचं जे झाड आहे, ठीक आहे, त्या तिवर नावाच्या त्या झाडावर म्हणजे बारीक पाण्यात त्याला पूर्ण सॉल्ट वॉटरची गरज लागत नाही, थोडंसं गोडं पाणी लागतं.
हम्म, हम्म,
मग त्यावेळी खाऱ्या पाण्याचं रूपांतर गोड्या पाण्यात करून झाडांना सप्लाय करायचं काम ती मुळं करत असतात. ठीक आहे, त्यानंतर पुढचा म्हणजे मँग्रोव्हचा उपयोग सांगायचा झाला, पहिला म्हणजे सुनामीपासून बचाव, दुसरा म्हणजे ऑक्सिजन, तिसरा ही न्यूमॅटोफोरची मुळं, चौथा आणि महत्त्वाचा म्हणजे आमच्या ग्रामीण लोकांना महत्त्वाचा म्हणजे रोजगार. या झाडांपासून आम्ही रोजगार घेतोय. कसा रोजगार घेतोय, तो टुरिझम म्हणणं तर घेतोय, पण टुरिझम आता आम्ही पाच सहा वर्षात किंवा सगळेजण करत नाही, पाच सहा जण आम्ही इथे टुरिझम करतोय. मग त्याच्या व्यतिरिक्त याच्यात रोजगाराची संधी काय, तर मासेमारी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे बघा, हे छोटे मासे दिसतात पळताना, याच्यावर आता मासे पळायचे बघा ना, हे बघा इथे पळतात, हे बघा छोटे छोटे मासे.
हम्म. बरोबर.
आता हे रोजगाराची संधी काय, तर हा एक प्रकार सांगतो तुम्हाला कसा विषय. माशांचे जेव्हा रिप्रोडक्शनचे दिवस असतात ना, प्रजननाचे दिवस असतात, त्यावेळी मासे समुद्राचे फिशिंग बंद असते, त्यावेळी त्या मासे अंडी देण्यासाठी किनाऱ्यावर येतात आणि जे छोटे मासे असतात माशांचे, छोटी पिलं असतात किंवा अंडी असतात, ती आतमध्ये येतात.
हम्म, हम्म, हम्म,
छोटे मासे आतमध्ये आल्यानंतर हाय टाईडच्या वेळी ह्या मँग्रोव्हच्या रूट्समध्ये जाऊन हाईड होतात, लपतात, जेणेकरून मोठा मासा तिथपर्यंत पोहोचत नाही त्यांना खाण्यासाठी.
हम्म,
आणि जे हाईड झालेले मासे आहेत त्यांना खाण्यासाठी जे मोठे मासे येतात त्यांच्या मागं ते आम्ही इकडे फिशिंग करून पकडतो. जसे की रेड स्नायपर म्हणजे तांबोशी, बारामुंडी ज्याला चणक म्हणतात किंवा कानाई म्हणतात, जिताड म्हणतात, खूप नाव आहेत त्याला. असा तो बारामुंडी नावाचा फिश आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर ग्रुपर नावाचा गोबरा म्हणतात तो आहे, जेटी म्हणजे कोकर नावाचा फिश आहे, रॅबिट फिश आहे. खूप असे मासे आहेत जे आम्ही इकडे पावसाळ्यात पकडतो आणि ते विकतो. म्हणजे ती एक रोजगाराची संधी आम्हाला ह्याच्यामुळे तयार झालेली आहे की मँग्रोव्हमुळे. ठीक आहे, ठीक आहे, हा, आता एकच मिनिट.
बाकी ना.
हा, असे बरेचशा झाडांपासून बघा, आता रोजगाराचं सांगितलं तर खेकडा. आता खेकडाची तुम्हाला मी शेती दाखवली, तर खेकडे पण आम्ही इथे पकडतो. जर डायरेक्ट मोठा खेकडा समजा आम्हाला इकडे मिळाला एक दीड किलोचा, तर सांगितल्याप्रमाणे त्याचे दीड दोन दोन अडीच हजार रुपये येतात. म्हणजे तो जरी दोन चार दिवसांना एकदा मिळाला तरी आमचे एक एका फॅमिलीचं कसं त्याच्यातनं निघून जातं, म्हणजे रोजगार निघू शकतो असे.
हम्म,
म्हणजे हे खेकडा झालं. शेलफिश म्हणजे शिंपले, शिंपले माहीत आहेत?
बरोबर.
एवढे मोठे काळे शिंपले असतात, त्याला म्हारई म्हणतो, माहीत आहेत?
हम्म.
म्हार म्हारई ते फक्त मँग्रोव्हमध्येच मिळतात, बाकी कुठे मिळत नाही.
हो.
तर ते आम्ही पावसाळ्यात जातो, ते आतमधनं काढून आणतो, ते विकतो. अशी बरीचशी रोजगाराची संधी आम्हाला या झाडांपासून उपलब्ध आहे. त्याच्यामुळे या झाडाच्या तोडीवर पूर्ण बॅन आहे. हे झाड तोडताना कोण प्रूफ सहित मिळालं तर त्याच्या नावाने नॉन बेरेबल ऑरेंज होतं, त्याला बेर पण मिळत नाही. एवढे कडक निर्बंध आहेत या झाडाच्या तोडीवर. ठीक आहे. आणि हे सगळं सेव्ह करण्यासाठी फॉरेस्टच्या अंडर एक डिपार्टमेंट स्थापन केलं आहे, त्याचं नाव आहे मँग्रोव्ह सेल. मँग्रोव्ह सेल काय करतं तर फक्त मँग्रोव्ह संदर्भात जनजागृती करतं, मँग्रोव्हची केअर करतं, लोकांना याच्यापासून, ग्रामीण लोकांना याच्यापासून काय फायदे मिळू शकतात.
हं.
जसं की आता मी खेकडा फार्मिंग केलं आहे, कायाकिंगचा एक पर्यटन टुरिझमचा एक हे केलं आहे, असं वेगवेगळे जे ॲक्टिव्हिटी आहेत ते आम्ही त्यांच्या थ्रू करतो आहे किंवा ते आम्हाला त्यासाठी बऱ्यापैकी सबसिडी देतात, पंच्याहत्तर ऐंशी टक्के सबसिडी आहे ते.
हं.
असे वेगवेगळे सॉरी असे वेगवेगळे ॲक्टिव्हिटी करून लोकांना रोजगाराची निर्मिती पण ते जे डिपार्टमेंट आहे ते करून देतं. असे बरेचसे झाडाचे मी फक्त तुम्हाला मानवासाठी उपयोग सांगितले, पण तुम्ही पक्ष्यांचं किंवा प्राण्यांचं बोलाल तर कोल्हे वगैरे जे माहिती आहे ना, फॉक्स वगैरे लो टाईडच्या वेळी आता इथे पाणी निघून गेलं ना की मेन डोंगरावरून ते उतरणार, त्यांचं फेवरेट फूड आहे खेकडे, खेकडे खाण्यासाठी ते आतमध्ये येतात.
हं, हं.
त्यानंतर वटवाघळं, वटवाघळं तर इथे लाखोच्या संख्येत वटवाघळं आता बसलेली आहेत मँग्रोव्हमध्ये, ती संध्याकाळी उठून जाणार. पक्षी पण म्हणजे पंचवीस तीस प्रकारचे वेगवेगळे पक्षी येऊन मँग्रोव्हमध्ये स्टे करणार रात्रीचे असं. त्याच्यामुळे इको टुरिझम जे म्हणतो आपण, बाकीच्या जीवांसाठी पण खूप सेफ झोन म्हणू शकतो आपण याला, कारण का इथे कोण येत नाही त्यांना डिस्टर्ब करण्यासाठी, त्याच्यामुळे इथे ते सेफ असतात मा सगळे पक्षी वगैरे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या झाडांचं प्लांटेशन, ह्या झाडाचं आता नवीन झाड कसं तयार होतं हे तुम्हाला मी प्रॅक्टिकली दाखवतो. नवीन नवीन झाडं आता तुम्हाला जे दिसतात किंवा हे ॲटोमॅटिक, तुम्हाला सांगितलं मी साडेपाचशे एकरमध्ये एक्सपांड झालेलं मँग्रोव्ह आहे, कुठच्या गव्हर्नमेंटच्या किंवा आमच्या लोकल माणसांनी मॅन्युअली प्लांटेशन केलेली झाडं नाहीत, ही ॲटोमॅटिक वाढत जाणारी झाड.
हं.
आता ॲटोमॅटिक झाडं कशी वाढतात ती तुम्हाला दाखवतो. ही त्याची बी आहे, मग अशी दाखवले ना झाडावर बिया सांगितलं.
हं.
ही बी म्हणजे ह्याचा प्रोपॅगुर्स म्हणून त्याचा एक पद्धत आहे, जे प्रोपॅगुर्स म्हणून जी सीड म्हणून ओळखली जाते ती मँग्रोव्हची सीड, ह्या झाडांची सीड. आणि हे उदाहरण फक्त मँग्रोव्हमध्येच बघायला मिळतं. ह्या दुसरं याचं सायंटिफिक नाव आहे विविपेरी. विविपेरी म्हणजे काय तर झाडावरच बियामध्ये झाड तयार होण्याची क्रिया होते. काय होतं?
हं, हं, हं.
झाडावरच बियामध्ये झाड तयार होतं. आता हे बघतात ना तर ते कसं तुम्हाला मी दाखवतो. हा पॉन्ड हेरॉन आहे, तो उडतोय तो पॉन्ड हेरॉन. ही जी बी दिसते ही आता ह्याच्यात लॉक होतो. मी आता हे ओढून काढलं बघा, हे पूर्ण नाही ॲटोमॅटिक होणारी प्रोसेस आहे.
हं.
मी ओढून का काढतो, ही कोवळी आहे म्हणून. ही जेव्हा पूर्ण परिपक्व होते, पूर्ण जून होते ना, हे कवर होणं ॲटोमॅटिक सुटते आणि स्ट्रेट पडते.
हं, हं, हं.
आणि विविपेरियस म्हणजे काय तर झाडावरच बियामध्ये झाड तयार होतं. हे बघा, हे ॲक्च्युली आता ह्या बियामध्ये हे झाड तयार आहे. ही अशी लटकलेली असते. ही जेव्हा पूर्ण परिपक्व होते तेव्हा स्ट्रेट पडते.
हम्म, हम्म.
स्ट्रेट पडते की ते वेट जास्त आहे आणि ते नोक आहे, ही मडमध्ये जाऊन अशी स्टँड होते.
हम्म. हम्म, हम्म.
मडमध्ये जाऊन स्टँड झाली की ते रूट्स येतात आणि याची ग्रोथ व्हायला या झाडाची इथे. हा बघा, म्हणजे हे ॲटोमॅटिक होतं. नवीन बी पडणार, त्याची पुन्हा नवीन बी पडणार, पुन्हा नवीन झाडाचे, असे ॲटोमॅटिक पुढे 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 वाढत जातं. हे असं ॲटोमॅटिक झालेलं हे जंगल आहे मँग्रोव्ह. ठीक आहे, पालक बी आले ते. ठीक आहे, बाकीचं थोडंसं पुढे वेगवेगळी झाडं आहेत ती तुम्हाला दाखवतो मी. आता बर्ड आहे,
काय पायपर?
सँड पायपर म्हणतात त्याला. किंगफिशर का?
आतमध्ये गेले.
होय हो. तर बघा तिथे किंगफिशर पण आहे बाजूला त्याचा,
तो बघ खालती.
कॉमन किंगफिशर आहे हा, आपल्याला
कुठे मला नाही दिसला.
हा बघा इथे इथे.
सगळीकडे दिसतो इकडे इकडे ह्या झाडाच्या
तो बघ छोटा आहे.
हा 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 हा.
फोटो मिळाले दोन मस्त.
इकडे.
तो कसं बघता मालवणच्या बरोबर.
तो पण एक मँग्रोव्हचाच प्रकार आहे. त्याला केचा किंवा हेडा असं म्हणतात. ॲक्च्युली जसं आपलं कात्रावळ गवत असतं ना, तसं ते मँग्रोव्हमध्ये एक प्रकारचं गवत समोर दिसतं. आणि ही न्यूमॅटोफोर्सचे एक बेस्ट उदाहरण बघा ना, काट्या कुठे दिसतात ना खाली अशा टोकदार, हे न्यूमॅटोफोर्सचं उदाहरण. हे वरचं जे झाड दिसतंय तुम्हाला गोल पानाचं, हे पण आपल्या सिंधुदुर्गातलं एक सगळ्यात महत्वाचं, सॉरी आपल्या महाराष्ट्राचं एक सगळ्यात महत्वाचं कांदळवन वृक्ष म्हणून जाहीर केलं आहे. जसं की आपलं स्टेट ॲनिमल असतो, स्टेट बर्ड असतो, तसं स्टेट मँग्रोव्ह ट्री, राज्य कांदळवन वृक्ष म्हणून ह्या झाडाला आपल्या जाहीर केलं आहे. झाडाचं नाव आहे सोनदेशी आरबा आणि त्याला मराठीत म्हणतात पांढरी चिप्पी. म्हणजे पांढरी चिप्पी नावाचं जे झाड आहे मँग्रोव्हमध्ये ते आपलं राज्य कांदळवन वृक्ष म्हणून आपल्या राज्याने जाहीर केलं आहे. हे बघा, आपट्याच्या पानासारखे जे पानं दिसत आहेत ते झाडे ते महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर जिथे तुम्ही कुठे जाणार, सातशे वीस किलोमीटर आपली किनारपट्टी आहे, ज्या स्पॉटवर तुम्ही जाणार जिथे मँग्रोव्हची झाडं आहेत त्या मँग्रोव्हच्या झाडामध्ये हे झाड तुम्हाला शंभर टक्के दिसणार.
हा.
म्हणून ते आपलं राज्य कांदळवन वृक्ष म्हणून आपली आमच्या राज्याने, महाराष्ट्र राज्याने आपल्या जाहीर केलं आहे.
सर्व सर्व पाणी सुकणार आहे आता आणि ओरटी होणार आहे. म्हणून तिथे एक टेबल बांधलं तर सगळं समुद्रात जाणार.
जमीन हे इथे.
पाच हा पाच समोर जेवढं दिसतंय ना तिकडे वरती ते सगळं हे सगळं समुद्रात निघून जाईल.
हा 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 समुद्र कुठे इकडे आहे?
इकडे इकडे
हो, तिकडे जाणार आहे आपण संगम.
संगम पॉईंट तुम्हाला दाखवणार.
हा. वाव, खूप शांत वाटलं ना? गारगार वारे आणि खूप गार आणि शांत वाटतंय.
हे औसिनिया सॉरी अविसिनिया ऑफिसिनॅलिस म्हणून एक प्रकार आहे झाडाचा. त्याचं हे पान आहे, म्हणजे तिवर म्हणतात त्याचं, त्या तिवराचं. त्याचं वैशिष्ट्य असं आहे की त्या झाडाच्या तुम्ही पानावर बघाल तर तुम्हाला आता हे व्हाईट व्हाईट, म्हणजे आता ते थोडंसं पाण्यामध्ये पुन्हा द्रव झालं, पण थोडंसं ते व्हाईट व्हाईट दिसत असतं. हे मीठ आहे. आता हे मीठ येतं कुठून, तर ते न्यूमॅटोपोस्टची मुळं आहेत, ते सॉल्ट कन्वर्ट मीठ करून झाडांना पाठवतात. पण एक्स्ट्राचं जे मीठ असतं ते ते पानांतून ते मीठ बाहेर टाकतात. ॲक्च्युली ते सकाळी येतं द्रव रूपामध्ये आणि दुपारी उन्हामध्ये सुकून ते मीठ बनतं. आता तुम्ही हे तर टेस्ट केला तर एकदम मीठ आहे. तुम्ही जे पाण्यात टाक जेवणात मीठ वापरताय त्याच्यापेक्षा शुद्ध मीठ आम्ही म्हणू शकतो त्याला. कारण का जेवणात टाकता ते तयार कुठे होतं, जमिनीवर, आणि हे मीठ होतं तयार कुठे, तर फक्त पानावर डायरेक्ट. म्हणजे तुम्ही टोक्षीवरचं जरी पान काढता तरी तुम्हाला त्याच्यावर मीठ दिसणार.
हम्म हम्म हम्म.
एवढं ते प्युअर आणि क्लीन हे असतं मीठ, शुद्ध मीठ असतं. बघू शकता तुम्ही ते. आता नाही, आता त्याचं पुन्हा संध्याकाळी थोडंसं ऊन कमी झालं त्याच्यामुळे ते पुन्हा ह्याच्यात झालं, पण तुम्ही हे करू शकता, पाहिजे मुद्दाम टेस्ट पण करू शकता.
हम्म.
एवढं ते मीठ ह्याच्यात असणार, खारं असणार.
हम्म, खारट आहे. सेम आपल्या घरात मीठ वापरतो ना आपण तशीच चव आहे.
याला म्हणतात ट्रान्सपिरेशन. ट्रान्सपिरेशन म्हणजे काय, तर एक्स्ट्राचं मीठ बाहेर टाकणं. जसं आपल्याला घाम येतो ना तसं ही झाडं मीठ बाहेर टाकतात.
हम्म.
तिथे पण ते पक्षी बसले आहेत. समोर फळ दिसतंय बघा, हे एक साधारण चेंडूच्या आकाराचे साधारण दिसतंय हे फळ. तर ते जे फळ आहे त्याचं झाडाचं नाव आहे झायलोकार्पस ग्रॅनॅटम आणि मराठीत त्याला म्हणतात बेरांडा. बेर फळ जसं असतं तसं भेरांडा म्हणून या झाडाचं नाव आहे. त्या झाडाचं मँग्रोव्हमध्ये औषधी झाड म्हणून सगळ्यात ओळखलं जातं. पोटदुखी, कावीळ, दातासाठी औषध ते उगाळून दात दुखत असेल तर तर त्याच्यावर हे विदाऊट प्रोसेसिंग, काही प्रोसेस न करता त्या फळावर, त्याच्यामध्ये आतमध्ये लाकडासारखे ठोकळे ठोकळे असतात, तर ते ठोकळे जे फळे असतात ते आपण हे करू शकतो, म्हणजे घासून उगाळून त्याचं मेडिसिन म्हणून लिक्विड फॉर्ममध्ये करून ते औषध म्हणून वापरता येतं त्या झाडाचं. झायलोकार्पस ग्रॅनॅटम असं नाव आहे त्याचं. ठीक आहे, हे एक झाड झालं. दुसरं म्हणजे आता या झाडावर तुम्ही बघा ते एक व्हाईट व्हाईट हे दिसत आहे बघा, हे झाड बघितलात ना, त्या झाडावर व्हाईट व्हाईट किडासारखं दिसतंय बघा. हे पण एक मँग्रोव्हचाच प्रकार आहे. याला म्हणतात मँग्रोव्ह मिरची, काचरा म्हणतात किंवा मँग्रोव्ह मिरची. ह्याचं जे आता फळ आहे ना, हे साधारण मँग्रोव्ह आपली ती लवंगी मिरची असते बघा बारीक,
हम्म.
हम्म हम्म.
त्याच्यामध्ये याचं रूपांतर होणार फळामध्ये याच्या. तर एकदम बारीक झाला, पुरा असा गच्च दिसणार त्याचा. आणि हे तुम्हाला मँग्रोव्ह मिरची म्हणून मिरची म्हणून वापर होत नाही, फक्त दिसतं तसं म्हणून त्याचा वापर हे केलं जातं.
अच्छा.
एक झालं आणि फक्त एक तिथे पॉइझनच नाही झाड, ते दाखवतो तुम्हाला. मग काय नाही, हे ह्याला म्हणतात कडू मेहंदी, मेहंदी सारखं दिसतं म्हणून कडू मेहंदी. आणि दुसरं म्हणजे नाही, कडू मेहंदी म्हणतात त्याला, कधी तेच नाही केली आम्ही.
कडू असतं.
हे बघा, हे एक झाड दिसतंय ना, हे व्हाईट कोट दिसतं उभं आहे, हे हे मँग्रोव्ह मध्ये सगळ्यात विषारी झाड म्हणून ओळखलं जातं.
हम्म.
ह्याचा जर डिंक आपल्या नॉर्मल स्किनला लागला तर त्याचं हे म्हणजे काय म्हणतात ते, खाज वगैरे येते बघा, खरूज वगैरे ह्याचे स्क्रॅचेस
हम्म.
हम्म हम्म हम्म.
वगैरे पडतात, तसं हाताला हे येतं. ह्याच्या डिंकाने ह्या झाडाच्या हे दिसतं ते पॉयझनस मँग्रोव्ह, त्याला उर्शी म्हणतात किंवा हुरा म्हणतो ना त्याचं उर्शी.
हम्म.
बाकी तसं विषारी झाड मँग्रोव्ह मध्ये नाही एक सोट जात आहे. हे बाकी सगळी आहे ती कडू मेहंदी किंवा हे हे असतं किंवा बाकी
वृषाली, वायत्याची पाना घे बांधून ऑफिसमध्ये होईत माका
हे मी असं नॉर्मली बघितलं. खायची
त्या विषारी झाडाची.
विषय त्याचं डिंक पानांचं म्हणजे त्याचं ते झाड आता तुम्हाला फांदे मी तोडून दाखवतो.
कोणाक घालतं? हा, हे हे झाड मी असं बघितलंय आमच्या पण पट्ट्यात बऱ्याच पैकी. हे हे या फुलाचं हे झाड.
काय?
काजरा.
हा, ते नॉर्मल झाड आता इथून जसं नॉर्मल जंगल आहे ना, तर खाडी आणि नॉर्मल जंगल ह्याच्या ह्याच्यात उगवतात असतं.
हा हा असतं रिअली आहे आपल्या तिकडे ना.
आता हा हे जे झाड आहे ना, डिंक सांगितलं ते बघा, हा डिंक बेकार.
हम्म हम्म
आता आम्ही डिंक तुम्हाला काढून दाखवतो पाहिजे, इथे झाड तोड जात ना तर हे बघा.
ह्याने काय होऊ शकतं.
हा, आणि हा जर डिंक माझ्या इकडे कुठे लागला तर लगेच त्याचा मला त्रास होऊ शकतो. एवढा हा पॉइझनस डिंक म्हणून ओळखला जातो डिंक, म्हणून याला पॉइझनस मँग्रोव्ह किंवा मँग मिल्की मँग्रोव्ह पण म्हणतात त्याला.
हा हा. हम्म.
हम्म हम्म हम्म.
दुधासारखा दिसतो रंग म्हणून त्याला मिल्की मँग्रोव्ह असं म्हणतात.
हा, आणि ते फळ फोडलं की कसं असतं काय बघितलं तुम्ही कधी?
त्याच्यामध्ये ना ठोकळे ठोकळे असतात, लाकडाचे जसे कपे असतात ना, एवढे एवढे ढाळायचे ना असे माझ्याकडे खूप होते.
हा
आता हा फळ आहे ते एवढाच आहे, हा मे महिन्यापर्यंत एवढा मोठा बनणार आहे, एवढा मोठा फळ बनणार आहे.
हा
तेव्हा त्याचे तो पिकून जेव्हा पडणार ना त्यावेळी, हा पोपणीच असताना त्या टाईपमध्ये एवढा
ते फोपणीस असतं ना तसं.
हा.
मोठा बनणार. तर त्याच्या आतमध्ये कपे कपे असतात, म्हणजे जसं पोपणी जसं असतात ना तसे पण छोटे छोटे असतात आणि ते पूर्ण भरीव
हम्म हम्म. हम्म.
त्रिकोणी कलर.
असतात, त्रिकोणी असतात, पूर्ण भरीव असतात आतमध्ये.
हम्म.
लाकडच म्हणतात झायलोकार्पस ग्रॅनाइट म्हणजे काय, त्या लाकडी ठोकळा थोडी असं त्याचा काहीतरी अर्थ होतो. मग ते ते असतात ते उगाळून वापरत असतात औषधी म्हणून.
आपण औषधी मुळं उगाळतो ना तसं तसं
हा तसं ते वापरा.
हा हा.
उगाळायचं.
आता इथे ही दोनच धरली आहे.
हा इथे दोन आहेत, तिथे एक दोन आहेत. खूप रेअर आहेत झाडं, म्हणून ते इकडे दाखवायला आणायला लागतं.
हा, तिथे बारीक बारीक धरतायत.
तिथे एक अजून एक मागे तिकडे एक झाड आहे इथे, ते बघा त्याच्यावर दिसतात चार पाच झाड फळ आहे इकडे. असे एक दोन झाडं इकडे आहेत.
हम्म.
वाचत नाही पाणी खराब झालं.
मग ते खूप दिवस लावून खराब झालाय तो.
होय ना.
चांगला होता पडला तेव्हा चांगला होता तो, खूप दिवस पाण्यात लावून ना वास घेतला पाहिजे होता तुम्ही, तेव्हा वास कळला होता त्याचा काय.
हा. सागर, हे बघ, हे फळ असं ल- जवळून दिसू शकतं.
हम्म.
मी फोटो काढते ते.
हा तिकडनं बघू शकतो.
फोटो काढ.
नॉन बेलेबल आहे, डायरेक्ट सुनामी जायचं. आधी मध्ये बघू बघा.
एवढे एवढे असतात त्या साईजचे.
हा.
हे जर लागले ना याला धार असतात, पाय फाटून जाणार.
हम्म, हम्म, हम्म.
विषारी काय नाही, हे नाही होत. आम्हाला खूप लागतात, कायम लागतात, का फरक पडत नाही त्याने.
कालवा नाही.
हा कालवा बोलतो. मोठे मोठे हे एकच हा खूप डायरेक्ट सगळे दगडच कालवाचे असतात पूर्ण.
हा.
तिकडे बघूया दुसरे
आता मी ह्या देवगडात उभ्या असय. आता मी मालवणात असय. <laughs> देवगड मालवण,
ये
तळ्यात मळ्यात.
मालवण देवगड.
एस टी फलाट क्रमांक पाच वर उभी आहे.
ऐक,
ये.
काय
सुंदर व्हिडिओ येतोय.
उभा घे ना.
तो आ गया हमारा बंदर.
ते गाव पळून होणार आहे ना, गाव पळून त्याची तयारी चालू आहे बघा तिकडे खांबी वगैरे खूप झाले दिसत.
हा.
हा.
तर आज आपण पाहिलं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वात मोठं कांदळवन, जे होतं जवळपास पाचशे ते सहाशे एकर मध्ये, म्हणजे दीड अडीचशे दोनशे हेक्टर मध्ये. आणि आता आपण चाललोय समुद्राच्या दिशेने, जिथे नदी समुद्राला मिळते, म्हणजे खाडीचे जे मुख आहे त्या दिशेने आपण चाललोय. त्याच्यामुळे तुम्हाला एवढा पाण्याचा अफाट विस्तार बघायला मिळतोय. आणि मगाचपासून आपण शॅलो वॉटरमध्ये होतो, त्याच्यामुळे पाणी शांत होतं, होडी हलत नव्हती. आता आपण डीप वॉटरकडे चाललोय, ओपन स्पेसकडे चाललोय, त्याच्यामुळे हळूहळू हवा पण जाणवते. त्याच्यामुळे तुम्ही बघताय की लाटा आता जरा जाणवायला लागल्या आहेत, बोट हलायला लागले. त्याच्यामुळे आता खरा समुद्रात आल्याचा फील येतोय. तुम्हाला दिसत असेल माझ्या पाठीमागे पूर्ण ओपन स्पेस आहे, खाडीचं मुख आहे, हे आचरा खाडीचं मुख आहे. या ठिकाणी आचरा मिळून संगम असं म्हणतात जनरली. या आनंद लुटा.
पीएनसी अरबी समुद्र ही आपली आचऱ्याची खाडी. इथे खाडी आणि समुद्र एकत्र मिळतो, त्याला आपण संगम पॉईंट म्हणतो. आपण आता संगमात आहोत. आम्ही ग्रामीण भाषेत त्याला नसतं असं म्हणतो, नसतं. ठीक आहे. पूर्ण ओहोटीचं आणि भरतीचं पाणी इथूनच भरतीचं आतमध्ये येतो आणि ओहोटीचं इथूनच बाहेर जातो. एकच मार्ग आहे पूर्ण पाण्याला आतमध्ये येण्यासाठी आणि जाण्यासाठी. दुसरी गोष्ट, वर दिसतोय तो आचऱ्याचा लाईट हाऊस टॉप दिसतोय बघा तिथे वर एकदम वरती, तिथं आचऱ्याची आपलं लाईट हाऊस. तिथे थोडं वेव जाणवत आहेत बघा. हे सगळे अं, ह्याचे वेव, समुद्राचे वेव, त्याच्यामुळे हे आपला संगम पॉईंट.
इकडे वरती या साईडला आचऱ्याचा लाईट हाऊस आहे आणि इथे हे L H L H helicopter आहे कोस्ट गार्डचं. सॉरी, तुम्हाला दाखवायला थोडा उशीर झाला. तर आपण
ती बघ घार घार दाखव.
आता समुद्रापासून पुन्हा आतमध्ये चाललोय. आम्ही संगम पॉइंट म्हणजे खाडीच्या मुखाजवळ आलो होतो. हे या ठिकाणी आचऱ्याचं बीच आहे. हा, या ठिकाणी मी तुम्हाला झूम करून दाखवू शकेन लाईट हाऊस. हे बघा, हा लाईट हाऊसचा टॉप भाग आपल्याला दिसतोय. आता परतीचा प्रवास चालू झाला आहे. ज्या ठिकाणावरून आपण सुरुवात केली होती त्या ठिकाणी आपण पाच मिनिटात पोहोचू. अत्यंत सुंदर, प्रसन्न, खूप माहिती देणारा असा हा अनुभव होता आमच्यासाठी. तुम्हाला सुद्धा निसर्गाविषयी जाणीव असेल, म्हणजे फक्त फिरायचं म्हणून नाही, निसर्गाविषयी जाणीव असेल, अभ्यास करायचा असेल, कांद्यावनाविषयी माहिती घ्यायची असेल, एका कांद्यावनाचे किती फायदे, म्हणजे केवढी मोठी इकोसिस्टीम या ठिकाणी डेव्हलप झालेली आहे, ती इकोसिस्टीम बघायसाठी तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही नक्की या ठिकाणाला भेट द्या. या ठिकाणापर्यंत कसं पोचायचं, कोणाशी संपर्क साधायचा याची माहिती आम्ही या व्हिडिओच्या खाली लिंकमध्ये दिलेलीच आहे.
पर्यंत घ्या आणि मग जवळ घे, जवळ घे बापलांच्या.
तर इथे हे छोटे छोटे पिंजरे दिसतात तुम्हाला खेकड्यांचे. याच्यात आहेत छोटे छोटे खेकडे आणि भर समुद्रात मला आलेला आहे फोन, कोणाचा काय समजत नाहीये. तर आपण कांदळवन सफारी पूर्ण करून आता पुन्हा जिथून सुरुवात केली त्या ठिकाणी आलेलो आहोत. अर्धा एक तास आपण पूर्ण कांदळवन बघितलं, त्याची माहिती घेतली, त्याचे फायदे बघितले, त्याच्यामुळे केवढी मोठी इकोसिस्टीम डेव्हलप झाली आहे ते पाहिलं. आता आपण कायाकिंगसाठी जातोय. कांदळवन सफारीमध्ये पहिला टप्पा इथेच संपला. धन्यवाद.